श्री गणेशाय नम. आग्रहाचे निमंत्रण, सप्रेम नमस्कार. विनंती विशेष. श्रीहरी कृपेने चिरंजीव विशाल, कैलासवासी नामदेव निवृत्ती पाटील खरात यांचे नातू व सौ निर्मला व श्री सोपान ज्ञानदेव पाटील खरात यांचे कनिष्ठ चिरंजीव, राहणार उंचखडक बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर आणि ची सौका माधुरी सौ सुलोचना व श्री भागवत सोपान पाटील कानवडे यांची ज्येष्ठ कन्या, राहणार सावरचोळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांचा शुभविवाह सोहळा मंगळवार दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून अडोतीस मिनिटांनी या शुभमुहूर्तावर करण्याचे योजले आहे. तरी या मंगल प्रसंगी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. विवाहस्थळ श्रीमंत लॉन्स व मंगल कार्यालय, परखतपूर रोड, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. साखरपुडा व हळदी समारंभ सोमवार दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता विवाहस्थळी. निमंत्रक भाऊसाहेब निवृत्ती पाटील खरात, माजी संचालक, अगस्ती सहकारी साखर कारखाना, अकोले. समस्त खरात पाटील परिवार व ग्रामस्थ, उंचखडक बुद्रुक. Firm Shriram agency, Akole, V P foods and herbal private limited, Akole, Ahilyanagar.